नमस्कार, मी दिया झाटे. ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
जीवनदीप शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष श्री रवींद्र घोडविंदे व आमदार किसन कथोरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मार्गदर्शनातून नेहमीच नवनवीन उपक्रम राबविण्यात येत असतात. तसेच यावेळेस त्यांच्या मार्गदर्शनाने जीवनदीप महाविद्यालय गोविली येथे राष्ट्रीय सेवा योजना विभागाअंतर्गत आज दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. रक्तदान प्रती जागरूकता वाढविणे जरुरीचे आहे. तसेच गरजूंना वेळेवर सुरक्षित आणि योग्य रक्त मिळावे यासाठी नेहमी तयार असले पाहिजे. आपण सर्वांनीच रक्तदान करायला हवे, मग ते कोणासाठी असो. या उद्देशाने महाविद्यालयात अनेकदा रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. यावेळेस महाविद्यालयातील अनेक प्राध्यापक, आजी माजी एन एस एस स्वयंसेवक व विद्यार्थ्यांनी बावन्न बॉटल रक्त रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. या शिबिरासाठी संस्थेचे अध्यक्ष रवींद्र घोडविंदे, संचालिका सौ स्मिता घोडविंदे, संचालक प्रशांत घोडविंदे, प्राचार्य डॉक्टर के बी कोरे, उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे यांचे विशेष मार्गदर्शन व सहकार्य लाभले. तसेच या कार्यक्रमास एन एस एस कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक दिनेश धनगर व प्राध्यापिका अपर्णा जाधव तसेच इतर प्राध्यापक, कर्मचारी आणि एन एस एस स्वयंसेवक उपस्थित होते. कॅमेरामॅन भूषण मिरकुटेसह मी मोहिनी मोकाशी, जीवनदीप वार्ता, गोविली.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत रहा ठाणे जीवनदीप वार्ता.